जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत चेन्नई A P M C Chennai तमीळनाडु येथील कांद्याचे बाजारभाव सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज चेन्नई ए पी एम सीमध्ये कांदा आवक पंचावन्न गाड्यांच्या दरम्यान कांदा आवक चेन्नईमध्ये झाली होती. बाजारभाव समोर दर्शवलेले स्क्रीनवर प्रति पन्नास किलो आहेत. पाहूयात काय होते प्रति क्विंटल करून. गोल्टी कांदा सव्वीस ते अठ्ठावीस रुपये असा गोल्टी कांदा विकला गेला, तर गोल्टा कांदा अठ्ठावीस ते तीस रुपयापर्यंत चेन्नईमध्ये बाजारभाव होते. मीडियम कांदे चौतीस ते छत्तीस रुपये, मोक्कल कांदे छत्तीसशे अडोतीस रुपये, फुलबीग गोळे कांदे अडोतीस ते एक एकोणचाळीस रुपये, तर काही वकले एकोणचाळीस ते चाळीस रुपयापर्यंत आज चेन्नईमध्ये विकले गेले. तर चेन्नईमध्ये आंध्र प्रदेशमधले दहा गाड्यांची नवीन कांद्याची आवक होती, त्याला बाजारभाव तीस ते तेहतीस रुपये असा नवीन कांद्याला बाजारभावसुद्धा चेन्नई ए पी एम सी तमिळनाडूमध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.